नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे नवनवीन बाजारभाव जे आहेत तर हे माहीत होतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत फुलंब्री तालुका डोंगरगाव शिव येथे. तर आज जी एस ॲग्रोचा कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमानिमित्त आज आपण एका प्लॉट बघण्यासाठी आलेलो होतो. आणि इथं जे प्रात्यक्षिकमध्ये जे जसा माल निघत आहे तर इथं आपल्याला लाईव्ह बघण्यासाठी नाही का मिळत आहे, याच्यासाठी आपण आलेलो होतो. आणि येथील शेतकरी जे आहेत साईनाथ भाऊ वाटळे यांच्या शेतावरती हा आज कार्यक्रम आहे. तर आपण बघूया की कार्यक्रमाच्या ठिकाणी बरेचसे शेतकरी आलेले होते. बघू शकता कशा पद्धतीने माल आहे आणि ह्या मालाची जे आजचे रेट आहे तर हे चार हजार पाचशे रुपये म्हणजे साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल या दरांना सुपर माल एक number quality Dubai export market नाही का सध्या माल त्यांचा निघत आहे आणि त्यांचा माल सध्या एक्सपोर्टसाठी नाही का जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मोठे पंजाचे पंजे माल आहे. जवळपास एकरी एक अडीचशे ते तीनशेच्या ॲव्हरेजमध्ये नाही का या ठिकाणी रेंजमध्ये नाही का त्यांना ॲव्हरेज निघेल.